नमस्कार मित्रांनो, पाकिस्तानच्या ट्रेन हायजॅकिंगचं नाट्य आता संपुष्टात आलं आहे असा दावा पाकिस्तान सरकारनी केलेला आहे. त्यांचं म्हणणं आहे की बुधवारी रात्री पाकिस्तानच्या सैनिकी कारवाईमध्ये सगळेच्या सगळे म्हणजे जवळपास 33 दहशतवादी किंवा अतिरेकी किंवा त्यांना काय म्हणतात मिलिटंट्स म्हणा, हे सगळे मारले गेले आणि 4 सैनिक पाकिस्तानचे मारले गेले आणि 150हून अधिक लोकांची सुटका त्यांनी केलेली आहे. पण पाकिस्ताननी हा दावा करताच बलोच लिबरेशन आर्मीनी स्वतः पुन्हा दावा केला की हे अपहरण नाट्य अजून संपुष्टात आलेलं नाही आहे. जोपर्यंत पाकिस्तान त्यांच्या लोकांना तुरुंगात टाकलं त्यांना सोडत नाही तोपर्यंत हे चालू राहील. आता कोणाचं खरं मानायचं कोणाचं खोटं मानायचं हा निर्णय तुमच्या हातात आहे, कारण पाकिस्तान सरकार आत्तापर्यंत किती वेळेला खोटं बोललं आहे याची तर आपण मोजणीही करणं सोडून दिलेलं आहे. आणि दुसरीकडे पाकिस्तानकडनं जो व्हिडिओ प्रसारित करण्यात आलेला आहे की त्याच्यामध्ये अशा बरेच मृतदेहांचा खच पडलेला आहे की जे सगळे बलोच दहशतवाद्यांचे आहेत, तर त्याच्यावरनं हे त्याच प्रकरणाशी निगडीत आहे अशी काही पुष्टी केली जाऊ शकत नाही. दुसरीकडे बलोच लिबरेशन आर्मीसारख्या, जसे म्हटलं की बलोचिस्तानची लोकसंख्या 1.5 कोटीच्या आसपास आहे, त्यातल्या 1 कोटी 70 लाख असेल, बलोच लोकांची संख्या जेमतेम 70 लाख आहे. म्हणजे त्याच्यातल्या त्याच्यात अनेक संघटना आहेत, त्यांनी स्वतःची मिळून एक शिखर संघटना तयार केलेली आहे, त्याच्याबद्दलही मी तुम्हाला सांगणार आहेच. पण यांचा जीव किती असणार आणि जगातल्या एका सगळ्यात गरीब देशांपैकी एक, मागास देशांपैकी एक, त्याच्या सगळ्यात मागास भागात राहून ऑपरेट करणारे लोक माहिती आणि प्रसारणाच्या बाबतीत मात्र खूप प्रगत त्यांचं एकूणच आत्तापर्यंतचा वावर आहे. त्यांनी जो व्हिडिओ प्रसारित केला ज्यांच्यात त्यांचा प्रवक्ता तो माहिती देतो या सगळ्या गोष्टींबद्दल, त्याच्यामध्ये त्याचं जे इंग्लिश आहे, खरंच सांगतो, पाकिस्तानच्या क्रिकेट टीमपेक्षा म्हणजे त्यांच्या खेळाडूंपेक्षा बऱ्याच जणांचं इंग्लिश एवढं चांगलं असणार नाही तेवढ्या चांगल्या इंग्रजीमध्ये त्यांनी प्रतिक्रिया दिली. आणि त्याच्यात त्यांनी सांगितलं की पाकिस्तान सरकारकडनं करण्यात आलेले दावे खोटे आहेत. त्यांनी जो व्हिडिओ दुसरा प्रसारित केला आहे की हे सगळं अपहरण नाट्य कशा प्रकारे झालं, तर तो जो व्हिडिओ आहे, म्हणजे आपला खंडाळ्याच्या घाटात जशी गाडी प्रवास करत असते, आजूबाजूला डोंगर, दऱ्या असतात, इथे दऱ्या नाही आहेत, नुसते डोंगर आहेत आणि अतिशय वृक्ष वाळवंटी असा हा प्रदेश आहे आणि गाडी त्याच्यातनं जात असते. आपल्याकडेही हल्ली डेक्कन क्वीनचा रंग तसाच आहे हिरवा, पण त्यांचा हिरवा आणि पिवळा रंग आहे. तर त्या गाडीच्या इंजिनच्या खाली ब्लास्ट होताना दाखवलं आहे, त्याच्यामुळे ती गाडी तिथेच थांबली. मग त्याच्यानंतर लोक सगळे त्या गाडीच्या बाजूला उतरलेले दाखवले आहेत. त्या टेकड्यांवर बलोच लिबरेशन आर्मीचे एक शस्त्रधारी लोक, त्यांचा व्हिडिओ आलेला आहे. आणि हे सगळं बघता तंत्रज्ञान किती प्रगत झालेलं आहे आणि अशा संघटना देखील किती मोठ्या प्रभावीपणे या सगळ्या तंत्रज्ञानाचा वापर करू शकतात हे देखील स्पष्ट झालेलं आहे. त्याच्याहून महत्त्वाची जर गोष्ट कुठली असेल तर पाकिस्तानच्या संसदेत, म्हणजे त्याला ते नॅशनल असेंब्ली म्हणतात, त्या नॅशनल असेंब्लीमध्ये या सगळ्या विषयावरची जी चर्चा आहे, आणि ही आजकालची गोष्ट नाही, गेल्या काही महिन्यांपासून सातत्याने बलुचिस्तानमध्ये दहशतवादी हल्ले होत आहेत, वाढत आहेत. गेल्या वर्षी एकाच वेळेला बलुचिस्तानच्या अनेक शहरांमध्ये अनेक ठिकाणी हल्ले करण्यात आले, तेव्हाही हा विषय चर्चेला गेला होता. आणि पाकिस्तानमधल्या वेगवेगळ्या पक्षांच्या नेत्यांच्या हवाल्याने, जे कोणतरी इम्रान खानच्या तेहरीके इन्साफ पक्षाचं आहे, कोणतरी मौलाना फजलूर रहमान म्हणून आहेत, नंतर तिसरं कोणतरी आहे ते पाकिस्तान पीपल्स पार्टीचं कोणतरी आहे, त्यांच्या म्हणण्यानुसार बलुचिस्तानच्या जवळपास सातही जिल्ह्यांमध्ये पाकिस्तान सरकारचं नियंत्रण गेलेलं आहे. तिथे सरकारचा अंमल चालत नाही, तिथे स्थानिक लोक आपापल्या परीने कारभार करतात. ही खूप मोठी गोष्ट आहे, धोक्याची एक पातळी ओलांडलेली आहे असा त्यांचा दावा आहे. आणि त्यामुळे त्यांचं म्हणणं आहे की पाकिस्तान सैन्य मोठे मोठे दावे करते आणि आयसिसचे दहशतवादी पकडून अमेरिकेला देते, पण स्वतःच्याच देशात त्यांचा कंट्रोल गेलेला आहे. असंच जर राहिलं तर परिस्थिती 1971च्या बांगलादेश युद्धासारखी होईल, बलुचिस्तान कायमचा हातातून निघून जाईल. आणि हे वेगवेगळ्या पक्षाच्या नेत्यांनी हे दावे केलेले आहेत, हे फक्त काही सरकारचा दावा नाही आहे, अनेक पक्षांचे दावे आहेत. हा त्याच्यातला अतिशय महत्त्वाचा असा मुद्दा आहे. दुसरा मुद्दा याच्यामध्ये आहे की पाकिस्ताननी जो आरोप केलेला आहे त्यांच्या वर्तमानपत्रात वगैरे की या सगळ्या हल्ल्याचं नियोजन त्या लोकांना तिकडनं, जसं आपल्याकडच्या 26/11च्या हल्ल्याच्या लोकांना पाकिस्तानमधून सॅटेलाईट फोनच्या माध्यमातून त्यांना मार्गदर्शन केलं जात होतं, तसं या हल्ल्याच्या वेळेला अफगाणिस्तानमधनं त्यांना सगळी माहिती पुरवल्याचं वगैरे सगळं त्यांनी म्हटलेलं आहे. अफगाणिस्तानच्या तालिबान सरकारने तातडीने हा दावा खोडून काढलेला आहे. काहीतरी बोलू नका, आमच्यावर आरोप करू नका, आमचा याच्यात काही सहभाग नाही आहे. जे बलोच लोकांनी पाकिस्तानचा दावा खोडून काढलेला आहे, तालिबानच्या लोकांनी पाकिस्तानचा दावा खोडून काढलेला आहे. तिसरं अर्थातच त्यांनी नाव घेतलं, ते नाव न घेता नाव घेतलं ते भारताचं. त्याच्यात त्यांनी म्हणलेलं आहे की काही मोठे देश, म्हणजे ज्या प्रकारचा सोफिस्टिकेटेड हल्ला आहे आज झालेला आहे, ते बघता याच्यामध्ये कोणता तरी मोठा देश सहभागी असणार. मोठा देश म्हणजे त्यांना भारतच म्हणायचं आहे की त्यांना ही सारखी भीती असते की भारत तिकडनं पाकिस्तानचे स्क्रू टाईट करत असतो. अर्थात त्याच्याबद्दलचा कुठला पुरावाही ते देणार नाहीत, त्यांच्याकडे नाहीच आहे आणि कोणी या दाव्यांना गांभीर्याने घेणारही नाही. चौथी गोष्ट त्यांच्या मनात जी चालू आहे ती या सगळ्यातनं बाहेर कसं पडायचं. याचं कारण म्हणजे एरवी या सगळ्या गोष्टीवर हक्काचा जर मदत करणारा कोणता देश असता तर तो अमेरिका हा देश होता आणि अमेरिकेने खरं तर या दहशतवादाच्या मुद्द्यावर पाकिस्तानला मदत केलीही असती. पण या सगळ्या प्रकरणाच्या मुळाशी म्हणजे बलोचिस्तानमध्ये हे सगळं उभं राहिलं पुन्हा. बलोचिस्तान स्वातंत्र्यापासनं त्यांचा संघर्ष चालू आहे, पण हे आत्ता ज्या त्यांनी फणा काढला आहे तो मुख्यतः चीनचा जो सगळा वावर वाढलेला आहे बलुचिस्तानमध्ये, मग ग्वादर बंदर असेल, तो रस्ता असेल बलुचिस्तान मार्गे खैबर पख्तूनख्वा, मी पख्तूनख्वाच म्हटलं होतं तरी कोणीतरी म्हटलं की पख्तूनखा म्हटलं, पख्तूनख्वा हे आहे जो अफगाणिस्तानचा वजिरिस्तान आणि खैबर पख्तूनख्वा हा भाग आहे, हा सगळा एकत्रच भाग आहे. पण विषयांतर नको. पण तिकडनं पंजाब, पाकिस्तान ऑक्युपाईड काश्मीर, POK, मग सिंकियांग, हा सगळा चीननी जो रेल्वे आणि म्हणजे रस्ता बांधलेला आहे त्यांच्या व्यापारासाठी आणि त्याच्यासाठी चीनी कामगार या भागात काम करतायत. त्याच्यामुळे बलुचिस्तानच्या लोकांना वाटतंय की आपण आपल्याच भागामध्ये अल्पसंख्याक होऊ. पाकिस्तानने तिथे मोठ्या प्रमाणावर लोक सेटल करायचा प्रयत्न केलेला आहे, पण हा भागच खूप वृक्ष वाळवंटी असल्यामुळे तसंही त्यांना शक्य नव्हतं फार. पण तरी जी लोकसंख्या आहे ती 1 कोटीच्या वरती गेलेली आहेत, 1 कोटी 70 लाख वगैरे मगाशी म्हटलं होतं, तर ती बाहेरचे लोक पाकिस्तानने त्याच्यात आणलेले आहेत आणि त्याच्यामुळे बलुची लोकांचं त्याबाबत एकमत आहे. या सगळ्या वेगवेगळ्या संघटना होत्या आत्तापर्यंत, मुख्यतः या डाव्या कम्युनिस्ट विचारांच्या सोव्हिएत रशियाच्या प्रभावाखाली असलेल्या संघटना होत्या. त्यांनी एक स्वतःचं शिखर संघटना बनवली आणि त्यांनी असं ठरवलं की विकेंद्रीकृत पद्धतीने, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा गनिमी काव्याशी तुलना करता येईल का? तुलना मी कशाचीच करत नाही, कारण लगेच आपल्याकडे हल्ली तुलना करण्याचं त्याच्यातनं काहीतरी वाद निर्माण होऊ शकतात. पण जसं शिवाजी महाराजांच्या मावळ्यांनी गनिमी काव्याने लढून शत्रूला जेरीस आणलं होतं, तशा प्रकारे हे बलोच लोक विकेंद्रीकृत पद्धतीने पाकिस्तानच्या सैन्यावर, त्यांच्या प्रशासनाच्या गोष्टींवर हल्ले करतायत, पण त्यांची रणनीती मात्र एकत्र आहे. हा महत्त्वाचा मुद्दा आहे. याच्यामध्ये आता चीन सहभागी असल्यामुळे अमेरिका याच्यात कितपत पाकिस्तानला मदत करेल, कदाचित अमेरिकाच अप्रत्यक्षपणे चीनला तिथे त्रास होईल याच्यासाठी प्रयत्न करेल अशी भीती पाकिस्तानला वाटते. मग कोणाकडे जायचं मदतीला, तर मग हे आखाती अरब देश आहेत, पण त्यांच्याशी पाकिस्ताननी संबंध बऱ्यापैकी बिघडवलेले आहेत, कारण इम्रान खानच्या काळात तुर्कीशी संबंध सुधारण्याचा जो प्रयत्न झाला त्याच्यामुळे अरब देशांना त्यांनी दुखावलेला आहे. आत्ता सध्या जे सरकार आहे ते सौदी अरेबियाशी आणि UAEशी जवळीक असलेलं सरकार आहे, पण ज्या प्रकारे अरब देश, सौदी अरेबिया, UAE पुढे गेलेले आहेत, त्यांना आता या इस्लामिक दहशतवादाच्या राजकारणात काडीचाही रस राहिलेला नाही आहे आणि त्यामुळे मला कल्पना नाही की या सगळ्या गोष्टींमध्ये अरब देशांकडनं काही मदत केली जाईल. पाकिस्तानला लढाई लढण्यासाठी दबाव येतोय. पाकिस्तानच्या वर्तमानपत्रात अग्रलेख किंवा संपादकीय पानांवरचे लेख त्याच्यात सांगतायत की हे एकदा संपवा, बलुचिस्तानमध्ये पाकिस्तान सरकारचा अधिकार चालला पाहिजे आणि त्याच्यासाठी लागेल ती कारवाई करा. मला असं वाटतं परवेज मुशर्रफच्या काळात जरबुल अरब काहीतरी अशी ती काहीतरी कारवाई केली होती, तशा प्रकारची कारवाई करावी. पण ती कारवाई करायलाही पैसा लागतो आणि एकीकडे या सगळ्या खैबर भागात किंवा मग वझिरिस्तान, खैबर हा जो सगळा भाग आहे तिथे तालिबान मोठ्या प्रमाणावर हल्ले करत असताना बलोचिस्तानमध्येही अशाच प्रकारच्या गोष्टी सुरू असतील. आत्ता असं ऐकलं की या सगळ्या हल्ल्यामध्ये काही सिंधी संघटनांचं, म्हणजे त्या सिंध प्रांतातल्याही लोकांचा सहभाग होता. असं जर असेल तर पाकिस्तानसाठी अवस्था अवघड आहे. आत्ता पाकिस्तान दावा करतंय की आम्ही हे सगळं मिटवलेलं आहे, पण हे खरंच मिटलेलं नाही आहे. हे पुढचा काही महिने हे चालू राहील आणि यातनं पाकिस्तान अधिकाधिक खंगत जाईल. होळीच्या दिवशी पाकिस्तान सगळ्यांच्या नावाने बोंब मारतंय, भारताच्या नावाने बोंब मारतंय, अफगाणिस्तानच्या नावाने बोंब मारतंय, बलुचिस्तानच्या नावाने बोंब मारतंय. पण पाकिस्तानचा खरा मित्र कोण आहे? चीन आत्ता तोंड देखलं त्याला मदत करत आहे, पण चीनही या सगळ्या प्रकरणात कितपत सहभागी होईल याबाबत माझ्या मनात शंका आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.